श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? आणि मजेतच असाल. मी समीक्षा तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत तिळाचे लाडू आणि ते सुद्धा झटपट असे बनवू शकतो ते. तर मी इथे आता एक कुकर घेतला आहे. कुकरमध्ये तांब्यावर पाणी ठेवून त्यात बारीक चिरून घेतलेला गूळ आपण कुकरला लावून घेणार आहोत. त्याची कुकरची एक शिट्टी होईपर्यंत आपण गूळ वितळवून घ्यायचा आहे. गुळामध्ये चिमूटभर मीठ आणि तूप टाकलेलं आहे. आणि आता आपण बघत आहोत एक वाटी तीळ घेतले आहेत आणि पाव वाटी शेंगदाणे घेतले आहेत. तर आता कुकर तिकडे होईपर्यंत आपण हे तीळ भाजून घ्यायचे आहेत आणि शेंगदाणेसुद्धा. तर तीळ मी बिन पॉलिशचे आहेत तेच घेतलेले आहेत, म्हणजे गावरान तीळ जे म्हणतात ते घेतले आहेत. तर आता आपण तीळ आणि शेंगदाणे भाजून घेऊया. तर आता मी इथे कढई घेतली आहे, तर त्याच्यात तीळ टाकलेत. तर आता आपण तीळ भाजून घेऊयात व्यवस्थित असे आणि तीळ एकदम असे खरपूस छान असे भाजून घेऊयात, म्हणजे त्याचा असं चटचट आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आणि आता थंडीतून तीळ खाल्लेले आपल्या शरीरासाठी पण खूप चांगले असतात, त्यासाठी आपण तिळाचे लाडू थंडीतून खाल्ले पाहिजेत. तर आता तीळ असे मंद आचेवरती मी भाजून घेते. स्लो गॅसवरतीच सगळं करायचं आहे, म्हणजे शेंगदाणेसुद्धा आणि तीळसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. तोपर्यंत मी एका साईडला तो कुकर ठेवला आहे. आज आपण नवीन ट्रिक ट्राय करतोय, तर बघूयात त्याचे लाडू आपले कसे बनतात. तुम्ही पण करून बघा, खूप छान होतात. मी करून बघितलेत, मस्त होतात, व्यवस्थित होतात आणि सहज कोणालाही बनवता येतील असे होतील, बनतात. म्हणजे म्हातारा माणूससुद्धा खाऊ शकेल, लहान मुलंसुद्धा खाऊ शकतील, असे एकदम मऊसूत व्यवस्थित असे लाडू बनतात ते. तर आता आपण पूर्ण रेसिपी पाहणारच आहोत, कसे बनवते काय करते. तर तुम्ही पण एकदा नक्कीच ट्राय करून बघा, खूप छान लागतात. तर आता मी इथे तीळ भाजत आहे. तीळ आपले व्यवस्थित असे भाजत आले की ते आपल्याला कळतीलच, जसे तीळ उडतात तसं मग समजेल.
तर बघा, तीळ असे फटाफट फटाफट हलवले की सगळीकडून शेक व्यवस्थित लागतो आणि सगळे तीळ एकसारखे भाजले जातात. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे तीळ भाजून घेते ते, कारण तीळ भाजण्याचे पण व्यवस्थित आपण जर पटपट पटपट असे जर भाजले तर कसे एकूण एक तीळ व्यवस्थित भाजला जातो, त्याच्यातलं मॉइश्चरायझर जे असतं तेही सर्व निघून जातं आणि छान असे तीळ आपले पटकन असे भाजून होतात. बघा आता हलका हलका त्याचा रंग पण थोडा चेंज होत आला आहे, थोडे थोडे असे तांबूस कलर असा दिसायला लागला आहे. बघा आता तीळ उडायला लागलेत व्यवस्थित. तर आता मी ते एका ताटामध्ये काढून घेतलेत आणि थोडे असे पसरवून ठेवते, म्हणजे तो थंड होतील त्यासाठी. आणि आता आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणे पण आपण स्लो गॅसवरतीच भाजायचे आहेत, फक्त त्याची सालं सुटेपर्यंत शेंगदाणे आपण भाजून घेऊयात, म्हणजे जास्त काळपट करत बसायचे नाहीत, फक्त त्याचे व्यवस्थित साली सुटतील असे भाजून घेऊया. ते पण मी असे व्यवस्थित भाजते. बघा हलके हलके त्याच्यावरती आता डाग यायला लागलेत. हलकेसे भाजायला स्टार्ट झालेत आता. ते पण आता मी एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि त्याची सालं काढून थोडेसे ते स्मॅश करून घेतलेत. ते आता आपण तिळामध्ये ओतून ते सगळं मिश्रण एकत्र करून घेऊयात. ही सालं वगैरे काढतानाची व्हिडिओ स्किप झाली माझ्याकडून, त्यामुळे तुम्हाला डायरेक्टली दिसलं आहे. तर मी कुकर खोलून घेतला आहे आणि तुम्ही बघू शकता गूळ जो आपला आहे तो पूर्णपणे मेल्ट झाला आहे.
तर तो आता गूळ मी त्या मिश्रणामध्ये ओतून घेतला आहे. तो गरम वगैरे पुन्हा करायची काही एक गरज नाही. जसा कुकरमधून आपण काढू तसाच्या तसा गूळ मिश्रणामध्ये ओतून घ्यायचा आहे. आणि तूप वगैरे मी सगळं गुळात ऑलरेडी टाकलं होतं, त्याची व्हिडिओ नाही केली, ते राहिलं माझ्याकडून. आणि आता बघा, मिश्रण सगळं एकजीव केल्यानंतर आता आपण त्याचे लाडू करायला घेतलेत. बघू शकता तुम्ही, असं झटपट असं न हाताला चटके लागता, न हात भाजता व्यवस्थित आपले लाडू तयार होतात. त्याला काही एक करायची गरज लागत नाहीत. आणि मिश्रण हे जरी थंड झालं तरी ते कडक होत नाही. अगदी शेवटच्या लाडूपर्यंत हे मिश्रण व्यवस्थित सगळे लाडू वळता येतात असं राहतं. तुम्ही बघू शकता, एका वाटीच्या मिश्रणापासून माझे इतके लाडू झाले आहेत. तर बघा, सगळे लाडू व्यवस्थित आणि गोल गरगरीतच झालेत. असं वाकडे तिकडे पण झाले नाही आहेत आणि आकार उकार पण काहीच चेंज झाला नाही आहे त्याचा. आता मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते. बघा कसा सॉफ्टली एकदम स्मूथली निघतो आहे. सहजच कोणीही खाऊ शकेल. आणि thank you माझी व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. धन्यवाद.